पारंपरिक लुकवरती छान गजरा माळायला तुम्हाला सुद्धा खूप आवडतं ना? मग वेगवेगळ्या प्रकारच्या हेअरस्टाईल्स करून त्यावरती गजरा नेमका कशा प्रकारे माळावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि गजरा वापरून वेगवेगळ्या हेअरस्टाईल्स कशा करायच्या किंवा हेअरस्टाईलसोबत त्या गजऱ्याला स्टाईल कसं करायचं हे आपण पाहणार आहोत. सो येस, लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर 1 आहे लो बन गजरा. येस, जर का समजा तुमचे केस पातळ असतील आणि तुम्हाला अगदी साध्या पद्धतीने गजरा माळायचा असेल आणि सिम्पल हेअरस्टाईल हवी असेल तर तुम्ही काय करू शकता, छान लो बन बांधू शकता. आता या लो बनमध्ये ना तुम्ही स्लीक बन हेअरस्टाईलसुद्धा करू शकता. म्हणजे तो जो लुक आहे ना तो हल्ली खूप सेलिब्रिटीज फॉलो करतात. अगदी केस असे एकदम स्लीक असतात, एकदम सपाट असतात आणि प्रॉपर सगळे केस घेऊन मागे एक छोटासा बन बांधला जातो. तुम्हाला जर स्लीक बन हेअरस्टाईल आवडत नसेल तर तुम्ही मेसी बनसुद्धा क्रिएट करू शकता. दोन्हीपैकी कोणतीही हेअरस्टाईल करून लो बन बांधून तुम्ही त्यावरती एक छान छोटासा गजरा माळू शकता. ही हेअरस्टाईल पटकन होते अगदी सोप्या पद्धतीने. सोबतच छानसा एक गजरा लावला की त्या हेअरस्टाईलला अजूनच सुंदर असा लुक येतो. सेकंड आहे मून स्टाईल गजरा. आंबाड्याच्या खाली हाफ सर्कलमध्ये गजरा घालून सुद्धा तुम्ही छान हेअरस्टाईल करू शकता आणि मून स्टाईल गजरा तुम्ही माळू शकता. हा लुकसुद्धा खूप वेगळा दिसतो आणि खूप सुंदर दिसतो. इनफॅक्ट तुम्ही काय करू शकता ना, तुम्ही जर केस मोकळे सोडले असतील, म्हणजे बऱ्याचदा आपण करतो की असे हाफ लुक करतो, म्हणजे अर्धे केस घेऊन मागे बांधतो किंवा केस रोल करून मागे पिनअप करतो, बरोबर, बऱ्याचदा साडीवरती वगैरे. तर तुम्ही काय करू शकता, तशी हेअरस्टाईल करू शकता आणि मग मागून तुम्ही तो जो मून स्टाईल गजरा आहे तो लावू शकता. हा लुकसुद्धा प्रचंड सुंदर दिसतो. तिसरा प्रकार आहे फुलांची केशरचना. येस, हेअरस्टाईल करताना फक्त साधा आंबाडा बांधला आणि त्यावरती 2 किंवा 3 छान फुलं रोवून तुम्ही गजरा लुक तयार करू शकता. लाल, गुलाबी किंवा पांढऱ्या रंगाचे जे गुलाब असतात त्यांना वापरून तुम्ही ही हेअरस्टाईल नक्की करू शकता. इनफॅक्ट तुम्ही काय करू शकता, तुम्ही वेगवेगळ्या कलरची फुलं यामध्ये वापरू शकता, गुलाबाचं फूलसुद्धा वापरू शकता किंवा दुसरं कोणतं तरी फूलसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि तुमच्या साडीचा जो रंग आहे त्याला त्या फुलाच्या रंगासोबत तुम्ही मॅच करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही हा जो लुक आहे तो क्रिएट करू शकता. सो तुम्हाला काय करायचं आहे, वेगळा गजरा न घेता तुम्हाला फुलं घ्यायची आहेत. ती फुलं तुम्हाला अशी एकदम सिंगल लाईनमध्ये तुमच्या बनच्या भोवती त्यांना त्या फुलांना तुम्हाला रोवायचं आहे आणि मग त्या पद्धतीने तो लुक दिसताना गजऱ्यासारखा दिसतो, पण ॲक्च्युली तुम्ही तिथे फुलांचा वापर केला असतो. फोर्थ आहे गोल गजरा. आता आंबाडा घातल्यानंतर त्याला गोल गजरा माळून तुम्ही सुंदर आणि गोड असा लुक मिळवू शकता. एकापेक्षा एक जास्त गजरा जर तुम्ही आंबाडाभोवती फिरवून गुंडाळून भरगच्च गजरा माळला ना तर ते दिसताना खूपच सुंदर दिसतं आणि हा जो लुक आहे तो अगदी उठून सुद्धा दिसतो. त्यामुळे तुम्ही भरपूर गजरे वापरू शकता, ते तुमच्या बनच्या भोवती माळू शकता. इनफॅक्ट तुम्ही काय करू शकता ना, तुमच्या बनला तुम्ही गजऱ्यांनी पूर्णपणे कव्हर करू शकता. म्हणजे तुम्ही जो आंबाडा बांधलाय ना तो दिसणारच नाही. त्या आंबाड्याला तुम्ही पूर्णपणे गजऱ्यांनी कव्हर करू शकता. हा लुक दिसताना मस्त सुंदर दिसतो आणि खूप जास्त उठून दिसतो. पाचवा लुक आहे फुलांच्या वेण्या. येस, तुम्ही काय करू शकता, लांब वेणीसोबत दोन गजरे घेऊन ते जे गजरे आहेत ते वेणीभोवती क्रिस क्रॉस गुंडाळू शकता. हा जो लुक आहे ना तो साऊथ इंडियन लुकसारखा दिसतो. म्हणजे हा बेसिकली साऊथ इंडियन लुकच आहे आणि खूप ट्रेंडिंग लुक आहे. पण असं नाही की तुम्ही जर साऊथ इंडियन प्रकारची साडी नेसताय किंवा साऊथ इंडियन लुक करताय तरच तुम्हाला या प्रकारचा गजरा माळायचा आहे. तुम्ही महाराष्ट्रीयन लुक जरी करत असाल तरीसुद्धा तुम्ही या प्रकारची हेअरस्टाईल गजरे वापरून आणि वेणी वापरून नक्कीच करू शकता. कोणत्याही ट्रेडिशनल साडीवरती ही जी गजरा हेअरस्टाईल आहे ती सुंदर दिसते. अशा पद्धतीने कोणत्या वेगवेगळ्या प्रकारे आपण केसांमध्ये गजरा माळू शकतो, कोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या हेअरस्टाईल्स आपण करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा lokmat sakhi.